नमस्कार, मी कविता, माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहे सह्याद्री रांगेच्या या अ, अभयारण्यामध्ये आणि हे ठिकाण आहे पुणे अ, प्रसिद्ध भीमाशंकर. तिथे अ, सगळे काही हर हे- हिरवाई आहे आणि छान अभयारण्य आहे. अ, पावसाळा चालू आहे आणि याच्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये खूप सुंदर अ, हे ठिकाण आहे. आणि आजूबाजूला तुम्हाला इतकं छान दिसेल, धुकं अगदी आहे, बाजूला झाडं आहे, हिरवीगार झाडं आहे. या अभयारण्यामध्ये येण्यासाठी तुम्ही सकाळी मॉर्निंगला आलात तरी चालतील किंवा या श्रावण महिन्यामध्ये अखंड दिवसभरच मंदिर चालू असतं. आणि या- मला दोन तास लागले रांगेमध्ये, दोन ते अडीच तास म्हणजे यामध्ये रांगेमध्ये गेलेले आहेत. तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल या इथे येण्याचा, मी ठाण्यावरून आले आहे. ठाणे ते भीमाशंकर मी डायरेक्ट वे केला आहे. हा किती तासाचा टायमिंग आहे हा सगळा मी व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगला किंवा व्हिडिओ मी दोन ते महाप्रसाद असतो, परत स्टॉल वगैरे आहेत प्रसादाचे, भरपूर काही आहे. आणि इथे ठिकाणसुद्धा खूप छान आहे. जर तुम्हाला शांतता हे हवी असेल तर इथे तुम्ही येऊ शकता. देवाचं स्थान आहे, पवित्र देवस्थान आहे आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी हे एक लिंग मानलं जातं. तर इथे तुम्ही नक्की भेट द्या. खूप छान शांत शांतपणे हिर अभयारण्य आहे, सगळीकडे हिरवे झाडं आहे आणि खूप छान मस्त आम्हाला दर्शन वगैरे झालं आहे. आता आपण पुढे.
साडेतीन तास जातात घेऊन.
नमस्कार गाईज, मी आले आहे लोणावळा. लोणावळ्याचं हे स्टेशन आहे आणि हा पाठीमागे पार्किंग एरिया आहे. तर आपण साईडला कॅन्टीन वगैरे आहे आणि तिथे वॉशरूम आहे. त्या साईडला पूर्ण कॅन्टीन आहे आणि हा असा लोणावळ्याचा स्टेशन.
ते बास ब्राईटवर नाचायला काय मजा येते.
मजा जाम येते.
मगर मैं जाऊंगा नहीं अब, इसलिए नहीं जाऊंगा, मेरे को ऊपर वाला दिया ही नहीं.
<laughs> ऐसा नहीं है, तू देगा देगा करके करने का नहीं.
मध्ये मध्ये स्पॉट्स मी तुम्हाला दाखवते आहे आणि आजूबाजूला तुम्ही बघत बघत असाल तर माकडंसुद्धा दिसले असतील. माकडंसुद्धा आहे, त्यांना खायला वर टाकतात लोक त्याच्यामुळे.
डोंगर काढायचे हे नाही, हे काढले नको बॅटरी.
आणि सगळीकडे हिरवीगार झाडं वगैरे आहेत.
तुला ती मॅकडॉनलाच भेटणार.
आणि मधले मधले तुम्हाला वे पण मी दाखवते आणि बाजूला आजूबाजूला काय आहे काय नाही ते माझे मिस्टर मुलांना सांगत होते.
काढ नको ते दोन बॅटरी दाखव ना हे दोन.
ते बघ ते ते बघ ते बघितलं का ते?
हा हा.
ते पा- वरनं पाणी पाईपलाईन सोडले टर्बाईनची, वीज निर्मिती करतात ते.
हम्म.
तर पाईप आहे वरनं सोडलेला.
वरून.
टाटानी ना टाटानी सगळ्यात पहिले ते धरण बांधलं आणि टाटानी ते धरणातलं ते पाणी घेऊन टर्बाईन करून वीज निर्मिती करते.
राणीमाची
हा, त्या स्पॉटचं नाव आहे लोणावळा राणीमाची.
राणी माची ऐकणार का वाटतं?
हा, तिथं लोक येतात, तिथून असं हे खालचं सगळं बघतात.
हा का?
हो ते बघ, इथे ही हिरवी हिरवी दिसते, हा हिरवा डोंगर दिसतो ना इथला, हा याला म्हणतात राणीमाची.
ते हिरवा डोंगर तिथे सगळे पब राहतात. अच्छा. आई मी येते ग, येते ग तुझ्या भेटीला. हा व्ह्यू बघून तुम्हाला सुद्धा इच्छा झाली आहे ना गाणे म्हणायची? आम्ही सुद्धा छानपैकी गाणे एन्जॉय करतोय, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत एन्जॉय करा.
वाटे महापूर जळले लोटीला.
अड्डा इथं येतो ना, चाय पिण्यासोबत ती होते ना पाच.
हा आहे फेमस तळेगावचा रोहित वडेवाला.
आता आम्ही पोहोचलोय रोहित वडा वडावाले.
हा हा तसं नाही, अपोजिट साईडला.
हा इथे तर माहिती पडले असते.
अरे सांग मला चालू करताना.
थांब जरा.
चालू दे, चालू
हे बघा, ही मम्मी एकदम चांगली आहे यार, आम्हाला फिरत असते इथे इथे. आता
रोहित वडे वडेवाला तळेगावला आज पोहोचलेलो आहे आणि काल दुपारचे चार वाजता ते चहा पितोय.
जी दुसरा मागो भाई, मला चहा जाम आवडतो.
बघा, चार चहा एकदम बरोबर हे झालंय, रायमिंग वर्ड्स. हे आहे रोहित वडावाले.
बस कट कट मध्ये घ्यायचं आहे.
हे आपल्या इथंच आहे रोड. इथं आपण कुठे महाबळेश्वरला जातो ना, तिथंच रोडच्या इथेच साईडला कॉर्नरलाच लागलंय रोहित वडा वडा वडेवाले.
चांगलं आहे चहा.
चला आता आम्ही पुढची जर्नी कॅरी ऑन करतो.
हा, ही
नगर आहे इथं आंबी
हा,
खेड
चाकण रोड खेड.
अरे तुम्ही इकडचा बोर्ड बोला म्हणून मी वाचलो.
हे सायनो
सिद्धेश्वर हे मटन खानावळ.
हे वाचवलं रे, चाकण राजगुरुनगर
मटन खिमा ना ते ना वाचलं.
या रूटला जाणार आपण.
गेला आता मारुतीचं मंदिर आणि गणपतीचं मंदिर.
चाललो कुठे भाई, कुठे काय पण म्हणतात भाई, लोकांचा धंदा आहे काय कुछ भी.
ऑर्डर तिथंच झाले ना.
काय लोकांना मजा येत असेल ना भाई, मस्त गार गार हवा.
काढ आता. अरे एवढ्या वेगाने चालूच होता पागल. आता आता बघ, वर कर असा तिरका वर कर.
आता जे बघतोय म्हणजे राईट साईडला ते आहे भीमा नदी.
बोल आता.
भीमा नदीचं उगम आहे बघा. इथून मी तुम्हाला सगळं दाखवते.
अरे
सगळं गाडीतून आम्ही बघतोय. आपण स्लो गाडी केली होती त्याच्यामुळे परफेक्ट व्ह्यू आपल्याला घेता आला थोडासा. आणि खूप छान पूर्ण भरलेली नदी आहे, खूप पाणी आहे आणि खूप जवळून असं अगदी दिसतंय.
वरती बघ ना कसं दुखू दुखू लागायचं.
खूप क्लायमेट खूप सुंदर आहे. इतका गारवा होता त्या नदीमुळे आणखीन खूप गार. आजूबाजूला छोटे छोटे घरं आहेत, खेडेगाव आहे, बैल गाय म्हशी आणि छान बकऱ्यासुद्धा आम्हाला त्या गावामध्ये दिसल्या आणि खूप छान इतकं सुंदर वाटत होतं क्लायमेट. हे बघा, मी ह्या म्हशीसुद्धा आम्हाला भेट द्यायला आल्या आल्या होत्या मधून आणि छान रस्ता क्रॉस करून त्या चालल्या बिचाऱ्या हळूहळू आपापल्या ह्याच्यामध्ये. तर हा सीन खूप छान वाटला. गावाखेड्यामध्ये तुम्हाला यायचं असेल, हा सीन कॅप्चर करायचं असेल तर अशा या व्ह्यू या रोडने तुम्ही येऊ शकता. ज्या जो मी रोड रूट तुम्हाला सांगते, मध्ये मध्ये स्पॉट पण तुम्हाला दाखवते, कुठले कुठले खेडेगाव वगैरे आहे, शाळा वगैरे आहे. खूप लांब लांबपर्यंत शाळेत मुलांना जावं लागतं आणि पाऊससुद्धा चालू होता, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होत होता मला व्हिडिओ काढण्यासाठी बाहेर. बाहेर अजिबात मला व्हिडिओ काढता येत नव्हता, तर मी पूर्ण गाडीत बसून आम्ही एक्सप्लोअर करतो आहे आणि छान एन्जॉय करतो आहे.
ब्रिजवरून डुबकी टाकले डायरेक्ट डायरेक्ट फटफट चढत जायचं वर.
नाही दिसले एवढं मला याच्यात, म्हणजे कसं ते हे झालं ना,
काय यार थांबते.
अगोदरच कट कट म्हणून डिलीट मारलं.
किती मस्त वाटत.
हे बघ इथे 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 बघ, अगदी जवळ शाळा बघ,
पुणे
नदी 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 इलेक्ट्रिसिटी नाही.
शाळा
इलेक्ट्रिसिटी.
That is that.
अबे मी बोलली असं काय नवीन शब्द बोलला.
काय बोलला?
कुठला पण शब्द बोलतो, एक्सपांड करून बोलतो त्याला.
इलेक्ट्रिसिटी.
आई मी जरा जास्तच मनावर घेतलं इंग्लिश.
किती भरपूर भरपूर येते. फुलांची नर्सरी,
हे बघ हे बघ हे बघ, इसको बोलते लाईफस्टाईल, बघितलं का?
कपडे भांडी घासतायत.
मराठी शाळा.
भेटणार भेटणार
हा नागपूर नाका
टांग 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 घंटा घातला शाळा सोडून.
मराठी शाळा.
सोडली.
शाळा सुटली, चँग झोपला.
<laughs>
भात पाणी जास्त येतं ना बेटा, भाताला पाणी जास्त लागतं आहे ना.
हम्म बघितलं.
एक एक हा दिसतात बघ.
आइए मैं अरे
मकई मडुआ.
मडुआ क्या
हा कोण कोण नाव घेशील? टाटा बाय बाय कर.
मारू कुठे हे हे
मंदिर बघ किती मस्त छोटस.
मालिक आहे ना त्याचा पुणे, त्यांना मारा नाही घालत.
कौन दिख रहा है क्या? मेरा ध्यान ही नहीं।
वाटेल वाटेल इधर इधर इधर. खूप छान ग्रीनरी आहे म्हणजे आजूबाजूला. आणि ते तळेगाववरून आम्ही आलोय ठाण्यावरून. स्टॉप घेत मी बराच मध्ये मध्ये स्टॉप तुम्हाला दाखवेल त्या व्हिडिओमध्ये. कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघितला की भीमाशंकरपर्यंत, ठाणे टू भीमाशंकर हा रूट मी तुम्हाला प्रॉपर दाखवलेला आहे. आणि प्लस आम्ही गुगलवरती सर्च मारला होता की शॉर्टकट कुठला आहे रूट, तर तळेगाववरून दाखवला होता. मधले मध्ये स्टॉप पण येते, ते मी तुम्हाला दाखवेलच मध्ये. आणि असं छान ग्रीन ग्रीनरी वगैरे आहे आजूबाजूला, पण रस्ता खूप डेंजर आहे, खूप खडबड आहे, छोटा रस्ता आहे. तुम्हाला जर गाव खेळ वगैरे असे काही बघायचे असतील आजूबाजूला तर खूप छान छान घरं वगैरे आहे, छोटी घरे आहे, गाव खेळाची शाळा वगैरे बघायची असेल, एक वेगळं नेचर तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्ही त्या रस्त्याने येऊ शकता, कारण तिथे भरपूर ग्रीनरी आहे, झाडं आहेत, जास्त पब्लिसिटी नाही आहे, पण मुलं छोटे छोटे घरं तुम्हाला नक्कीच दिसतील. छान गावाकडचे नद्यांवरती कपडे वगैरे धुताना ते एक सीन तुम्हाला बघायला मिळेल. असे छोटे छोटे तुम्हाला भरपूर अनुभवायला मिळते, पण रस्ता थोडासा डेंजर आहे, खडबड खूप रस्ता आहे. त्याच्यामुळे मी सांगेल की त्या सर त्या साईडने आल्यापेक्षा तर तुम्ही मेन रोडने आला तर तुम्हाला सरळ आणि लवकर टाईम स्पेंड करायला मिळेल. आणि भीमाशंकर आपण कंटिन्यू करतोच आहे मध्ये, हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या आहे. एक कसं यायचं तो एक हा व्हिडिओ मी बनवते आणि नंतर आपण भीमाशंकरला दर्शन वगैरे करून कसं घ्यायचं किंवा तिथला व्ह्यू कसला कसा असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. सो मला कंटिन्यू कंटिन्यू माझ्यासोबत राहा, म्हणजे तुम्हाला हा थोडासा वेगळा करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यात आम्हाला भीमाशंकरला जायचं होतं आणि बारा ज्योतिर्लिंग असं म्हणतो. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग आहे भीमाशंकर. आपण तिथे पा भीमाशंकरला जातो तर तिथे आपण दर्शन करायला जाणार आहोत आणि बघूया तिथला क्लायमेट कसं आहे. या सगळ्या गोष्टी तर पण तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि पुढचे व्हिडिओ आपण ठाण्यामध्ये आल्यानंतर कंटिन्यू. हा इथे मस्त आहे, छान आहे.
आणि एक काम कर, आम्ही हळूहळू पुढे चालत चालत जाय. आपण अंदाजे
चढेल चढायला खाली ग्रामपंचायत पण आहे बाजूला, मंदिर आहे छान.
चांगली अजून म्हणजे कुठलं गाव
डोंगर पायथ्याला धबधबे आहे पण बंद आहे, धबधबे नाही आहे.
आता इथे आमची लालपरी पाहिजे, धडा धडा करून जाते.
हो ना, खूप जंगल जंगल किती छान क्लायमेट आहे.
एस टी येणार ना
जरा आता काही थोडासा आहे गेला नदी हे इथे खाली डोंगरावरच पाणी.
तिथे एस टी येत असलं तरी गावच ना तुम्ही तिथं एस टी येणार ना.
हम्म रस्ते चांगले नाही. दीपक परीक्षण दर्शन नंतर गाबरवाडी गाबरवाडी आणि इथे नंतर इथे शाळा असेल आतमध्ये. गाव आता हे तर वांदळे, दाभोळी आणि
खेड तालुक्यातच आहे. जिल्हा पुणे, तालुका खेड आणि गाव गडद.
गडद गडद. अच्छा, हे गडद आहे का?
कोर्टात पाणी आहे.
काय रात्री बिचारायला पैसे नाही मिळाले.
बरोबर झालेली आहे.
एवढा जंगलात जंगल झाड
घरं बघ किती छोटे छोटे दिसतात लांब लांब.
एवढा वरती बैल
नागमोडी रस्ता आहे तो.
हा, खाली उतरून परत वरती
खाली उतरून जायचं मग असं टर्निंग आहे ना.
परत
आणखी एक नदीवर कपडे विकले जातात. भाजी धोतोडी.
म्हणजे इथं शॉप आहे.
टाटा बाय बाय. मंदिर बघ किती मस्त छोटस.
मालिक आहे ना त्याच्या तिकडे, त्याला महाराज नाही लागला.
पंप दिख रहा है क्या?
हम्म.
मेरा ध्यान ही नहीं.
दोन्ही साईड अशा प्रकारे भरपूर धुकं दिसायला लागलेलं आहे.
हवेत गारवा आहे ना, हवेत गारवा आहे, म्हणजे हवेत ते इथूनच थेंब आहे.
गारवा आहे.
गेलो वाटतं. हा. असं आपण फिरायला गेलो की
तेव्हा भीती वाटते ना हे करायचं. या इकडे, या पुढे, या पुढे, या ना माझ्यासोबत. Thank. सगळे हो बघा. प्रचंड धुकं आहे अभयारण्यामध्ये या. हिरवीगार झाडं, रा नागमोडी रस्ता आणि इतका छान क्लायमेट. दोन्ही साईडला झाडं आणि त्यातला मधला व्ह्यू. इथून आम्ही चाललो आहे भीमाशंकरला. आज आपण भीमाशंकरचा वे करतोय. तळेगावपासून म्हणजे इथून ठाण्यापासून ते भीमाशंकर असं मी आलेले आहे. आणि हा जो वे मी तुम्हाला दाखवला आहे हा आत्ता श्रावण महिन्यातला आहे आणि खूप सुंदर क्लायमेट आहे. आजूबाजूला वातावरण खूप सुंदर आहे. लाईट म्हणजे तिथून जाताना अजिबात आपल्याला पुढची गाडी दिसत नाही, त्याच्यामुळे त्याला सिग्नल द्यावं लागतं. आणि कारण प्रचंड धुकं असल्यामुळे आणि इतकं छान गारवा आहे तिथे.
खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं, शांतता आहे, हिरवीगार झाडं आहे. अभयारण्यामध्ये आपण आज व्हिजिट करणार आहोत भीमाशंकर. तर इतकं छान व्ह्यू तुम्हाला मी आज दाखवते. हा प्रचंड भव्य अभयारण्य आज आपण एक्सप्लोअर केलेला आहे. तर छान वातावरण खूप सुंदर आहे, पावसाळा आहे. या सीझनमध्ये जर तुम्ही इथे गेलात तर नक्कीच तिथे एक वेगळं फील होणार आहे आणि छान मस्तपैकी दर्शन होणार आहे. मग पाय घसरतोय माझा. हे तिथे पण आहे दोन्ही बघ.
तेव्हा अरे अरे आहे तो लागला जत्रा आली पिल्लाला घेऊन आलो. खायला
खायची खायची वस्तू आहे ना आता इकडे जाणार.
हे बघ, हा बघ, हा बघ, हावरट बघ. चल
मस्त सगळं याच्यामध्ये.
फक्त फुलं
गौरी कमळ आहे म्हणते, गौरी कमळ.
गौरी कमळ आहे.
हा
हे फुल पडलं का? चला खाली खाली बघ ना केवढं काय आहे. मग ते देठाला केवढे असेल, देठाला केवढे असेल.
हा ना, केवढं आहे, किती छान आहे.
चल चल चल, आपली लाईन कुठं झाली?
काय ग्लास आहे मावशी? वीस रुपये ग्लास. तिखट मिळत पण आहे.
इलेक्ट्रॉनिक येते लोक.
मोबाईल नाही का तू बघून
नाही, आज सुट्टी आहेत ना तीन दिवस. भीमाशंकरला आलो आम्ही. हो, म्हणून
ना तुला आता
हम्म. तरी आम्ही लेट आलो, नाही आलो असतो तर आम्ही.
गौरी कमळ.
मग आपण खायला
पहिल्यांदा बघतोय.
प्रचंड गर्दी होती आणि माकडानुसार आमच्या हातातलं सगळं प्रसाद घेत होते. बायकांच्या हातातला प्रसाद फुल तिथे जाताना सावधानाने जावं जावं लागतं, कारण वरती माकडंच असतात आपल्या, तर आपल्या हातामध्ये काहीही दिसलं, टोपली वगैरे तरी दिसली तर त्यामधला प्रसाद ते हातातून हिसकावून घेतात आणि आपल्याला ते खाय खाण्याचा प्रयत्न करतात. पण खूप पब्लिक घाबरत होते, आम्हीसुद्धा खूप घाबरलो होतो. त्याच्यामुळे देवदर्शन करताना टोपली वगैरे घेऊन जाताना खूप सावधानी घेऊन जा. दोन ते अडीच तास म्हणजे यामध्ये रांगेमध्ये गेलेले आहेत. तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल या इथे येण्याचा, मी ठाण्यावरून आले आहे. ठाणे ते भीमाशंकर मी डायरेक्ट वे केला आहे. हा किती तासाचा टायमिंग आहे हा सगळं मी व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्हाला कळणार आहे. इथे महाप्रसाद असतो, परत स्टॉल वगैरे आहेत प्रसादाचे, भरपूर काही आहे आणि इथे ठिकाणसुद्धा खूप छान आहे. जर तुम्हाला शांतता हे हवी असेल तर इथे तुम्ही येऊ शकता. देवाचं स्थान आहे, पवित्र देवस्थान आहे आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी हे एक लिंग मानलं जातं. तर इथे तुम्ही नक्की भेट द्या. खूप छान शांत शांतपणे हिर अभयारण्य आहे, सगळीकडे हिरवे झाडं आहे आणि खूप छान मस्त आम्हाला दर्शन वगैरे झालं आहे. आता आपण पुढे
साडेतीन तास जातात घेऊन
कंदी पेढा कसा पाव किलो आहे?
त्यांना नेहमीच अंदाज आलाय रोज रोज त्यांचा अंदाज निघून
शंभरला. आणि हा बॉक्स पूर्ण कसा आहे?
मिक्स आहे तो,
हा पण शंभरलाच आहे. हा वजनाला किती आहे मग? शंभर ग्रॅम आहे, अडीचशे ग्रॅम. भरपूर दुकान आहे इथे, स्टॉल आहे, महाप्रसाद शिवप्रसाद इथे मिळतो. तर इथे पेढा, पेढ्याचं पण आहे, कंदी पेढा आहे, मावा पेढा आहे, बॉक्समध्ये पाहिजे तर याच्यामध्ये सुद्धा आहे, पाव किलो अर्धा किलो याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील इथे. तर या साईडला बघू शकता स्टॉलवर भरपूर आहे. इथे तुम्हाला मुळ पाहिजे असेल, पिंड पाहिजे असेल तर पिंड वगैरे आहे, दगडामध्ये आहे, शिव शिव भर भरपूर काही प्रसादामध्ये भरपूर आहे. इथे मूर्त्या वगैरे आहेत देवाच्या ह्याच्यात, तुम्हाला हे सुद्धा मिळतील भरपूर. हळदी कुंकवाच्या पण सुद्धा आहे, माळा आहेत भरपूर, शंख आहेत, हा पिंड पण दगडामध्ये सुद्धा आहे पिंड. उकडलेल्या शेंगा, पेरू, चणे पण आहे आणि बॉ कॉर्न पण बॉईल करून देत आहेत. प्रचंड गर्दी होती, आता गर्दी कमी झाली आहे. भीमाशंकर आपण एक्सप्लोर केलेला आहे. या अभयारण्यामध्ये आपण गेलो आणि छान तिथला अनुभव घेतला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ नक्कीच ब पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा भीमाशंकरचा श्रावण महिन्याला तुम्ही जाऊन आला आहात का आणि गेला असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. आणि इथला व्ह्यू कसा वाटला तोही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तळे आपण ठाण्यावरून तळेगाव, तळेगाव ते भीमाशंकर असा वे केला आहे. मधले मधले स्पॉट्स मी तुम्हाला दाखवले आहेत. खेडेगावावर गाई ढोरं आणि अभयारण्य ह्या सगळ्या गोष्टी आपण आज एक्सप्लोर केलेल्या आहे. इथलं क्लायमेटसुद्धा खूप सुंदर आहे. जर तुम्हाला जायचं तुम्ही ठरवत असाल भीमाशंकरला तर हा क्लायमेट खूप छान आहे. या सीझनमध्ये तुम्ही जाऊन या. श्रावण महिना पण आहे आणि खूप छान व्ह्यू आहे. बघण्यासारखं वेगवेगळे फोटोज शूट वगैरे करायचं असेल ते तुम्ही करू शकता. पाऊस खूप चालू होता, त्याच्यामुळे आम्हाला गाडी थांबवता आली नाही आणि भरपूर वेळ पण खूप झाला होता, त्याच्यामुळे मला जास्त व्हिडिओ काढता आले नाही. तर जितकं मला दाखवण्याची शक्यता शक्यता झाली मी तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकता. थोडंसं भीमाशंकरला मी छान दर्शन घेऊन आले आहे आणि दोन अडीच तास रांगेत लागून आणि आता आपण रिटर्न जातो आहे आणि आता मी डायरेक्ट पुण्याला जाते. तर हा पुण्याला आपण तुळशीबागेत जाणार आहोत. पुण्याचा तुळशीबागेतला व्हिडिओसुद्धा आपण केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोसुद्धा तुम्ही बघा. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. Okay, bye.